मित्रांनो आज आपण पाहणार आहोत भोगी का साजरी केली जाते आणि भोगीची संपूर्ण माहिती चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया न काही भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल याचा अर्थच असा आहे की आनंद घेणारा वा उपभोगणारा भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात भोगी हा उपभोगाचा सण आहे या दिवशी काय करतात हे आपण सविस्तर जाणून घेऊया या दिवशी सकाळी घर आणि सभोवतीचा परिसर स्वच्छ करावा दारासमोर रांगोळी काढावी घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करावे या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी लोणी पापड वांग्याची भरीत चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा आहे अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी येतात भोगी साजरी करण्यामागील कारण इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती म्हणून पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे या दिवशी काही लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती दिली जाते या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतात शेतात नवीन बहार आलेला असतो त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या ला बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो या पदार्थांमधून उष्णता येते ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होतं संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत तमिळनाडूत हा सण पोंगल तर आसाममध्ये भोगली बिहू नावाने ओळखला जातो पंजाबमध्ये लोहिरी तर राजस्थानमध्ये उत्तरावन म्हणून साजरा केला जातो या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद